मित्रांनो, आपण सध्या आहोत महाराष्ट्र केसरी किन्हई मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला लोणंदकरांचा भवऱ्या. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे आहेत. नितीन शेठ, काय सांगाल, आजचा पायरा कशा पद्धतीने करण्यात आला होता?
आजचा पायरा मोबाईल चॅटिंगवर फक्त झालता.
फक्त मोबाईल चॅटिंगवर?
कॉल नाही एकामेकाला, काय नाही काय नाही काय नाही.
बरं बरं, मग काय चॅटिंग झालं?
मग त्यांचा मेसेज आलता की कुठं पळणार आहे, मी म्हणलं 12चं नियोजन चाललंय, म्हणले पळूया का, म्हणलं पळूया.
हां, बरं, एकाच मेसेजवर.
एकाच मेसेजवर.
बघा आता मुलाखतीत सांगता नाही तर लय मेसेज येतात चॅटिंगला.
नाही काय अडचण.
<laughs>
काय विषय मी बैल असं असतं, त्यांनी गुळूंच्या मैदानात आपली गाडी सीमेला त्यांनी मारली होती.
बर बर,
<clears throat> बाकीचे काय करतात, रोष व्यक्त करतात, रोष व्यक्त करायचे, त्याची कधी गाडी मारायची बघतात, नंतर त्याला पायऱ्याला द्यायचं.
हां हां
त्याने आपली मारली, मग आपण कमी वापस व्हायचं आणि दुसऱ्या मैदानात एकत्र घालायची गाडी.
हां,
आणि असे आज त्याचा रिझल्ट आजचा आहे बघा.
बघा म्हणजे दोघाचं, म्हणजे तुम्ही ज्यांच्याबरोबर सीमेमध्ये
त्यांनी आपली गाडी सीमेला मारली गुळूंच्याच मैदानाला.
हां हां
मला सागरमध्ये ना आपले लेंगरेचे त्यांचा फोन आलता, फक्त आपण म्हणलं ते बैल घाला आपल्याला, आपला दुसऱ्या मैदानात एक नंबर होतो का नाही बघा.
हां हां हां, बरं, म्हणजे सागर मदनेचे बोल खरे ठरले तुमच्यासाठी.
हो
बरं, अजून बाकी एवढं स्पष्ट बोलणारा बैलगाडी मालक मी आता पहिल्यांदाच अनुभवला, एकदम स्पष्ट बोल.
नाही, आपलं काय आहे ते खरं आहे, आपल्याला काय कोणाचं काय लपवायचं नाही किंवा काय नाही.
बर,
नाही
दादा, असं फार क्वचितच घडतं की मोबाईल चॅट्सवरून सुद्धा पायरा होतोय.
तर माझा फोन स्विच ऑफ झालाय, आता मी तुम्हाला स्क्रीनशॉट आता दाखवला असता मी.
हा,
हां
आणि काय होतं की बाबा असं सीमेला वगैरे काय घटना घडली की कुठे तर मनामध्ये असतंय की बाबा हे ना आपली गाडी मारली तर कसं होईल,
हा नाही, त्या दिवशी झालं लोणंदला आता आमच्या ते गुळूंचं मैदान होतं ना, आता आमच्या भागात मैदान असल्यावर सगळे आता कालवा झालाच की 100 त्यांचं बी जवळच आमचं जवळच.
बर,
हां, बरोबर आहे.
पण सागरमध्ये म्हणलं आपल्या पुढल्या मैदानात तो बैल घाला, आपल्या गाडी 100% आपली एक नंबर करणार का करणारच.
तेवढा विश्वास होता
दादा, असा सगळ्यांनी विचार केला तर कुठंच वाद ईर्ष्या असं होणार नाही कोणाचंच का हो?
हो नाही, बरोबर आहे की लोकांनी थोडं एक पाऊल कमी घेतलं पाहिजे आणि अशा गाड्या जुळून केल्या पाहिजे नियोजन.
हां, त्या तुम्ही त्यातलं काय बघितलं, त्यातली खुन्नच बघितली नाही, त्यातला बैलाचा पळ बघितला आणि पळामध्ये काय बघितलं की आपल्या बैलाच्या तुडीच तूड हा पळतोय, मग आपण एक नंबर करू शकतो.
नाही नाही, खूप नसेल
चांगला विचार केला आणि ह्या चांगल्या विचाराचं हे फळ भेटलंय का?
100% ना. हे तुम्हाला सांगू का, ही गाडी पाठीमागे पळणार होती, पण त्यांचं झालं नियोजन, आपलं झालं असं नियोजन.
हां
पण त्या दिवशी नेमकी गाडी एकामेका सीमित आली नाही का, आपल्याला वाटलं तो बोलतोय, त्याला वाटलं असेल आपण बोलतोय, मग ते लगेच जुळून आला विषय आणि लगेच संपून टाकला विषय.
हां हां, संपून टाकला विषय.
दादा भरपूर संघर्ष केलाय सुंदरनं, कारण मला वाटतंय मध्यंतरी आता सातेवाडीचं मैदान झालं तिथे पण क्वार्टर फायनलचा गुलाल घेतला, आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांक केलाय ते पण मोठ्या मैदानामध्ये.
ज्या मैदानाला माती आहे ना त्या मैदानात 99% बैल आपला एक नंबर दोन नंबर करणार किंवा गुलाला पात्र राहणार नाही का.
हा बर
म्हणजे ज्या मैदानात माती आहे ते बघ, शरीर बी त्याचं मोठे, त्याचं म्हणजे सगळे छाती बिती सगळी मोठी, पायाला दणकं बसतात मोठ्या खाड्याच्या रानात, खाड्याच्या रानात तो गटाला मार खातो, पण मातीच्या मैदानात तो एक करतो.
बर बर.
एक करतो
परवा बाळवणीच्या मैदानात म्हणजे चंद्रदादाच्या मैदानात श्रीनाथ केसरीला बैलांनी गटाला मार खाल्लेला, पण आज बैलांनी सगळं रोष पाठीमागचा विसरून टाकला.
श्रीनाथ केसरीला. बर. हा, म्हणजे काय पराजय असेल तर विसरून गेलाय.
हो.
आनंद खूप मोठा आहे. महाराष्ट्र केसरी किताबाची मानकरी ठरलाय दादा.
हो, आज दुसऱ्यांदा झालं महाराष्ट्र केसरी. एकदा अमित पाटीलांनी कोळ्याच्या मैदानात केलेला ते टिटवी सुंदर, आज बावरे आणि सुंदर
डबल महाराष्ट्र केसरी झाला आज.
झालं.
बरं, आता फोन स्विच ऑफ आहे, नाहीतर फोन चालू असते कंटिन्युअस.
डबल महाराष्ट्र.
100% फोन चालू असल्यामुळेच फोन स्विच ऑफ झाला, स्विच ऑफ झाला.
बर, तुम्हाला एक जबरदस्त नियोजनाचा बादशाह भेटला, त्याबद्दल काय सांगाल सागर दादा, कारण कायम तुमच्यासोबत असते.
आज ते त्यांचं आमच्या प्रेम आहे, त्यामुळे ते बी आम्हाला पायऱ्याला 100% मदत करतात.
हा, आणि
नानांचा बैल बी त्यांनी एका शब्द आपल्याला दिलेला.
बर.
आणि विशेष म्हणजे आमची शिरसरवाडीची टीम आमची पाचच आहेत, पण 500ला भारी.
हा. हा. दादा, पण मैदान आटोपल्यानंतर गडबड असते का हो घाई घरी जायची?
100% असते.
कारण बऱ्याच प्रेक्षकांचा गैरसमज होता, एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही त्यांचा गैरसमज दूर करा की युट्यूबरला एका वेळेस तो किती मुलाखती घेऊ शकतो संध्याकाळच्या, जर इथं जाण्याची गडबड असते.
आता काय झालं, पहिली गोष्ट सांगतो, एक दोन मिनिट बक्षीस घेऊन येतोय तो बरे बैल आमचा डांबरीला आलाय, म्हणजे आम्ही अजून बैलापाशी पोचलो नाही.
हां. बर. हां. हां.
लक्षात राख, म्हणजे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे.
अंतर लांब आहे बैलाचं.
सकाळी आता ही पहिली 4 वाजता इंदापूर पैसे 10, इंदापूरच्या अलीकडे 10 किलोमीटरचं गाव आहे, तिथून आता 4 वाजता पाठी निघायला जायची कधी यायची कधी
हां. हां. फॅन्सचा बराच गैरसमज होतो, मुद्दाम घेतली नाही मुलाखत किंवा काय नाही.
नाही, असं काही नाही बरं का.
हां.
मुलाखत ही तुम्ही पण 100% घेता, घरी जाऊन घेता, तर थोडं समजून प्रत्येकाने घेतलं पाहिजे.
हां. हां.
ते का म्हटलं तुम्ही 5 जण आहेत पण 500ला भारी आहे, म्हणजे जिगरी आहेत तुमच्या एवढे.
औषध तर सुंदर बैल म्हणजे सुट्टी मेकर भरपूर आहेत आपल्या महाराष्ट्रात, मी कोणाका नाव उठवत नाही बरं का, पण बैल खूप त्रास देतो, म्हणजे आपला त्रास अख्ख्या मैदानाला त्रास आहे,
बरं
हं.
झेंडापंचाला आहे, आयोजकांना आहे, सगळं समालोचकांना आहे, सगळ्यांना त्रास आहे. आपला बैल कधी हलल आणि कधी पुढं पाय टाकल, त्या पुढल्या पाय टाकायच्या नादा बैलाचं एक नंबर झाले 3 मैदान अशी की फॉल होऊन, म्हणजे एक नंबर केलाय पण खाली फॉल झालाय.
बर,
एक बैलगाडी मालक म्हणून श्रीनाथ केसरी मैदान कसं अनुभवलं?
तसं खूप सुंदर मैदान झालं बरं का, पण तो एक प्रकारचा मेलाच होता, त्यामुळं त्याची बराबरी आता कोणच करू शकत नाही किंवा असं परत मैदान होऊ शकत नाही. दादांनी बी एवढं मोठं बक्षीस दिलं.
आजचं मैदान कसं पार पडलं की नाही ग्रामस्थांनी?
मी सकाळ धरून सगळे सिमी 68 जे गट झालेत ना सगळे मोबाईल बघितले. मी उशीर आलो 3-3:30 वाजता, म्हणजे बैल पळून आल्यानंतर मी ह्या खालच्या गावात होतो, आम्ही मोबाईलवर बघितलं, पण खूप सुंदर झालं मैदान. म्हणजे मी एक नंबर केला असं म्हणून खूप सुंदर नाही झालं, खरंच खूप सुंदर झालं मैदान.
नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणेच केलं त्यांनी, त्यात काय बदल?
हा, आम्ही म्हणजे ह्या वर्षी काय मागचा आमचा इतिहास ह्या गावचा काय माहीत नाही, पण आम्ही ह्या वर्षी पहिल्यांदाच आलो ह्या गावाला.
पहिल्यांदा.
भवऱ्या संदर्भात काय सांगाल आज? म्हणजे ते म्हणतात ना ते अपोजिट
नाही, बावऱ्या तुम्हाला सांगितलं की बावऱ्या आमची गाडी मारली त्यावेळेस ती पोरं लई वराडली,
हा
हां.
पण आम्ही आज तोच पायरा करून आम्ही एक नंबर करून दाखवलं नाही का.
बर.
ते सर्व क्वेश्चन
आज त्यांच्या शेटचा सगळ्यांचा फोन आला, आपली गाडी फोडायची नाही, नाही का, म्हणजे थोडं चालना मिळते पुढं लगेच नाही का.
हां, हो का? आत्ता बरं बरं.
बस.
सर्व मैत्री संबंध जुळून आले पुन्हा एकदा.
हा, आणि आमची मैत्री सगळे कोणाबर काय वाद नसतो, काय नसतं.
बर.
आमची टीम बी एक नंबर.
सगळं संवादात ओके.
हो.
जल्लोष वेगळाच होता दादा आज छकड्यावर, नुसता संपूर्ण म्हणजे आज हेच चाललेलं, जल्लोष चाललेला.
काय झालंय, महिन्यातून एकच मैदान मातीच गावते.
बर.
गेल्या वर्षी बघा आपले पडळकर केसरी झाला, अर्जुन आणि सुंदर पळाला, तिथंच बैलाने एक नंबर केला, माती गावली की परत माती गावली काय महिनाभर नाही.
हां हां, सगळं कटाणच आहे
म्हणजे जिथं माती तिथं सुंदर 100% गुलाल राहणार का राहणारच.
राहणार. बरं, नाही काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही नियोजनाचे भाष्य ठरलाय आज?
सागर दादा काय
तुमच्या माइंडमध्ये कसं आलं की ही जोडी पळायलाच हवी?
असं बादशाह वगैरे काय नाही.
हां
काय झालं, आधीपासून नियोजन चाललेलं त्या गाडीवर, म्हणजे त्या बैलाबरोबर हाणायचं गाडी.
हां,
मला शेटचा फोन आला की बाबा असा असा विषय, तर म्हणलं बिंदास हाना गाडी, एक नंबर करेल आपली 100%.
अंदाज तुमचा खरा ठरला.
आणि त्यात विषय काय आहे, बैलाचं बॅटल एवढं म्हणजे नाही का खराब आहे की गेले 7 ते 8 मैदान झालं, बैल गट काढला ना हमखास शेमीला 100% कडे देते बैलाला.
कडी ती किंवा मार खातोय, पराजय होतोय.
हा हा, कारण की कसं आहे, शेवटी कडनं पळणं जरा नाही का थोडंसं डिफिकल्ट असतं, त्यामुळं बैलाला बॅडलं नाही तर ती 7-8 मैदान पण बैल 100% राहिला असता.
हां, आज
दादा, चांगलं वाटतंय तुम्हाला असंच बोलायला बघायला, आणि इथून पुढं पण सुंदर नाराज नाही करणार, कारण आता सुरुवात झाली मोठ्या मैदानापूर्वी गुलालाला.
100%.
शेटजींचं काय म्हणणं आहे यावर?
नाही, आता जिथं माती आहे ना तिथं 100% आपला बैल फायनलला राहणारच आहे. म्हणजे सगळ्यांची कृपा, आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद आहे.
राहणार. शुभेच्छा तुम्हाला डबल महाराष्ट्र केसरी सुंदर झाल्याबद्दल. काय
आणि भाऊ भाऊ बोला की काय, भाऊ काय नाही बोलत. भाऊ भाऊ आजचा आनंद नाही नाही आज तुम्ही भाऊ बोलायचं, एक नंबर झालाय आणि नेहमी बोलत नाही गुलाल झाल्यावर, पण आज एक नंबर झालाय.
बस बस, झाले.
बरं,
आणि दुसरं म्हणजे तुम्ही सुट्टी मेकर पण आहे, ते त्याच्याविषयी सांगा, सुट्टी कशी काय केली?
सुट्टी काय पहिल्यापासून बैल आपल्यापाशीच आहे, दुसरं कोणी सोडणार, त्यामुळे त्याचा अंदाज आहे काय करतो काय नाही.
हां हां, आणि कसा आनंद आहे आजचा सगळा?
नाही का? आणि आजचा आनंद म्हणजे वेगळाच आहे.
वेगळाच आहे ना?
हा, लय भोगले आम्ही या महिन्यात, त्याचा आनंद वेगळाच आहे.
हां, खूप काय काय बघलं दादा?
हा, अहो लय आहे, म्हणजे बैल पळतो पण कड आली कुठं काय झालं सीमेला लय अडचण आहे त्या.
हां
असं बैल माती गावली की म्हणायचं नाही कोणी मारी.
हां, पण ते एवढं बघून सुद्धा आजचा विजय कसा आहे?
हा. आजचा म्हणजे झोप लागत नाही मला गेल्यावर. <laughs>
काहीतरी थोडंसं भावनिक होत आहे. हा,
नाही, भावनिक नाही, बैलच आपल्या 7 महिन्याचा असल्यापासून आपल्यापाशीच आहे, त्यामुळे त्याचं ती पळाल्याशिवाय आम्हाला म्हणजे आनंद नाही.
त्यांचं पहिल्यापासून प्रेम बैला
दादानी आज तुम्हाला म्हटले 5 जण आहेत पण काय जबरदस्त कट्टर आहेत.
हा. नाही, टीम आमची बारकीच आहे, पर 500 सारखी आहे.
5 जण आहेत पण 500 सारखे आहेत काय?
मग सांगावं लागत नाही कोणाला ही कर ते कर, सगळे आपापली काम एकदम ओके असते.
खरंच आहे, म्हणजे त्यांचं किती मोठं मैदान असतं, किती छोटं असतं ना, तरी एकटं म्हणलं तरी तिकडे ओढत त्याला नेतात नाही का.
हम्म
कधी आम्ही हात लावला तरी म्हणत नाही की म्हणजे अजिबात हात बीत लावत नाही सगळे, म्हणजे आमचा आम्ही नेतो बाहेर, कधी धरून देत नाही काही नाही.
हम्म.
म्हणजे ते त्यांचं आमचं खूप हे.
आणि लोणंदची टीम पण आली मला वाटतं. नाही नाही, बाकी कसं काय आनंद आहे आज? दादाने सांगितलं गुळुंच्याच्या मैदानामध्ये तुम्ही ह्यांच्या सेमीमध्ये होता आणि कुठेतरी लढत झाली, तुमचा जय झाला आणि ह्यांचा कुठेतरी पराजय झाला, पण त्यांनी ती पराजय असला तरी तो जिवारी न लावता एक मैत्रीपूर्ण विचार केला आणि पायरा केला आणि आज एक नंबर ठरला, काय सांगाल?
ह्यो पायरा लय दिवसाचा पायरा आहे आमचा.
हां.
म्हणजे मला वाटतं काशेगावच्या अगोदरपासून ह्यो पायऱ्याचं चाललेलं, आज पळू उद्या पळू, आणि दोनच ह्याच्यात माझी फोन पण नाही झाला आमचा.
हां. हां. हां.
व्हॉट्सअपवर नुसतं एक त्यांनी मेसेज केला आणि मी पण त्यांना एक मेसेज केला, आपली गाडी पळू.
हां. नुसते चॅटिंगवर झालं काम?
चॅटिंगवर एकच मेसेजवर झालं आणि पायरा झाला.
होय.
बर, ज्यावेळेस पराभव झालेला त्यावेळेस जरा काहीतरी पोरं ओरडलेली दादा म्हटले काय आज पण
उत्साह झालता, उत्साह केलता का?
आज उत्सव.
उत्साह झालेला, परंतु ही जोडी पळून एक नंबर केला पुन्हा.
हो ना, गुलांच्यात काय आलेलं 2-3 मैदान आमचा पराभवच होत होता आणि पोरं पण सारखी गुलालासाठी नाही का बैला, त्यासाठी मग ती पोरं पण आनंद लय झाला, मैत्रीपूर्ण आनंद झाला,
हां. मैत्रीपूर्ण आनंद साजरा केला. हां.
बरं, काय आनंद आहे सर्वांचा आता
लय मोठा आनंद झाला आज.
होय.
आणि गावची यात्रा आहे आज आणि एकटाच बैल घेऊन आलेलो मी.
बरं बरं. आणि जॉकी कोण होता आज गाडीवर?
आणि सगळी मग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर,
चिंचनेर. वा, मग तर काय
सलगरी किंग,
सलगरे किंग
नाही, जिथं परसू आहे
सलगरी किंग परसू.
तिथं टेन्शन नाही.
तिथं यायची सुद्धा मैदानात गरज नाही, पहिली गोष्ट.
तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. असंच कायम गुलाबात राहा, असेच मैत्रीपूर्ण खेळ करा.
मैत्रीपूर्ण.
तुमचाही आजचा जो पायरा आहे तो आदर्श बैलगाडी मालकांसाठी.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.